आता काय आता तो करतोय, आता तो तेच ना, ते शिक्षण थोडंसं कमी असलं काय, आणि शिक्षणापेक्षाही माणसाने सुसंस्कृत असलं पाहिजे. असं काही नाही शिक्षण असं. माझ्या माहितीप्रमाणे अनेक आमच्या गावचे मंडळी जे आहेत, कदाचित शिक्षण नसेल पण सुसंस्कृत त्यांना असतं. कोणाला कसा मान सन्मान द्यावा, काय करावा, काय हे सगळं ते सांभाळतात. आता ते सुद्धा नसेल का, आणि आता त्यांचे आजूबाजूचे सगळे मित्र मित्र आपण बघितले, कोण पिस्तूलवाले आहेत, कोण काय आहेत, कोण काय आहेत, कोण काय आहेत, बेकार पिस्तूलवाले, हे सगळ्यांना माहिती आहे. परवाच्या दिवशी बातमी आली होती, 200 बेकायदा पिस्तुलांची जी आहे आयात जालनामध्ये झालेली आहे, 200. आता तिकडचेच वाळूवाले, माफिया, अमकं तमकं, हीच मंडळी जवळपास जवळ असली तर मग ते काय शिकणार आहे?
पण हा वादाचा एंड काय?
वादाचा एंड काय आहे? तर आम्ही असं कुठल्या परिस्थितीमध्ये जे आहे, आम्ही मराठा समाजाला विरोध केला का? नाही. मराठा आरक्षणाला विरोध केला का? नाही. मराठा आरक्षण द्या, वेगळं द्या, एवढंच आम्ही आपण म्हणतो आहोत. आज सुद्धा शेड्यूल कास्ट असेल, शेड्यूल ट्राईब असेल, ते कोणाला आतमध्ये घेतात का? नाही. ते मग आमचंच अजून झालं नाही बरोबर, तुम्ही कुठे? तर तसं इथे सुद्धा तेच आहे. इथे तर 374 जाती, 54% OBC लोक आहेत. आता याच्यामध्ये जर मराठा समाज आला तर लहान समाजाला काही भेटणार नाही. बरं, याच्यामध्ये फार लहान लहान समाजच आहे. एक chhagan bhujbal दिसला म्हणजे सगळे माळी श्रीमंत झाले आणि एक मुंडे दिसला म्हणजे सगळे वंजारी श्रीमंत झाले, असं नाही होत. माळी पण अतिशय गरीब आहे, वंजारी पण गरीब आहे, पण आणखीन आमच्यापेक्षा गरीब जे आहेत ना, जे काही डोंबारे असतील, जे रामोशी असतील, ते पाल घेऊन फिरणारे बिचारे ते लोक असतील, बेरड असतील, हे असे जे लहान लहान विमुक्त भटक्या जाती आहेत ना, ते तर अधिक गरीब आहेत. आणि म्हणून तर त्यांना आपण ब्रॅकेटमध्ये ठेवलेलं आहे की त्यांच्यामध्ये कोणाची घुसखोरी होऊ नये म्हणून. तर अजून यांचंच काही होत नाही. 9.5%, 10% सुद्धा अजून मिळाले नाही आहेत. 27% आपण मागतो आहे सरकारमध्ये. आता हे आल्यानंतर दुसरं कोणाला काही भेटणार नाही. आमचं म्हणणं की वेगळं त्यांना द्या, आणि मिळालं होतं, आणि थोडीशी अडचण आहे ते आता दूर होईल. क्युरेटिव्ह पिटिशनमध्ये सुद्धा जे आहे त्याचीसुद्धा तारीख लागलेली आहे, तिथेसुद्धा तीन न्यायमूर्ती बसलेले आहेत, आयोग आहेत, मार्ग काढता येईल.
मी पाय चालतो आणि ते 24ला कसं नेते मला? मी तर पायी आहे आता, कसं ऐकणार मी आता? हा, त्याच्या आत करा. आणि पण आमचा विषय ओबीसी आरक्षणाचा आहे. महाराष्ट्रातल्या मराठा समाजाला मला समाजाच्या 54 लाख नोंदी सापडल्यात, याचा अर्थ मराठा आणि कुणबी एकच आहे. ओबीसीतून सर महाराष्ट्रातल्या सरसकट मराठ्यांना आरक्षण पाहिजे. आता तिथे नेऊन मला काय करताय? हा एक मात्र खरं आहे की आम्ही ते नाकारणार नाही, नाकारलेलं सुद्धा नाही. हे 5 महिन्यापासून नाही, मी आधीपासूनच म्हणतो. फक्त शंका आहे NT VJNT सारखं धनगर वंजारी बांधवासारखं ते टिकणार का, ही शंका आहे आम्हाला. नसतं ते थोडं नाकारलेलं आहे. ती क्युरिटी पिटिशनच या आंदोलनामुळं आणि या मराठा समाज एक झाल्यामुळंच झालेली, मराठ्यांमुळंच, राज्यातल्या गोरगरिबांमुळंच ती क्युरिटी पिटिशन सरकारनं दाखल केले, सरकारनं तसं हे केलेलं आहे. त्यामुळं त्याच्यात शंका नाही. पण आमचं ओबीसीतून मागणी ते मिळावं ही आमची प्रामाणिकता, त्यासाठी हा संघर्ष सुरू राहणार.
तुम्ही आता.
भुजबळांचं आणखी एक स्टेटमेंट आलेलं आहे, कोणाला कसा मान सन्मान द्यावा यासाठी सुसंस्कृत असणं गरजेचं आहे. जालन्यात 200 बेकायदा पिस्तूल खरेदीचा भुजबळांनी माहिती दिलेली आहे आणि त्यांचं असं म्हणणं आहे की पिस्तूलवाले आजूबाजूला असताना सुसंस्कृतपणा कसा येईल?
लयच कामातून जायचा अंदाज दिसतो बा तो माणूस तर. मला तर धाकच पडला हवा त्याचा. सुसंस्कृतपणा तुमच्याकडून काय शिकावं बरं भुजबळ साहेब, सुधरा. आज भुजबळ साहेब म्हणतो तुम्हाला सुधरा, बसायचा शॉक राव तुम्हाला. शेवटी या राज्यातला एक अभ्यासू माणूस आहे बुवा. मला लय टेन्शन येऊन बुवा तुम्हाला झटका बसला तर. नाही बुवा आम्हाला असं पागल होऊन द्यायचा इतका चांगला माणूस. लय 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 ते मला लयच बेकार वाटायला लागलं आता. काय बरळण माणूस आहे बाप. काय झाला असेल बरं तुम्हाला सांगा तरी. महाजन साहेबाला तीनदा सांगितलं जाऊन द्या फाटकून, तर ते नाही ना.